आता माहिती का गणपती लागणार, तर गणपती संपलं तर खायला मिळत नाही. आता खाऊन टाक सगळंच.
खातो खातो तिकडे.
भैया चावी आणून ठेवली, पिशवी आणून ठेवली. मला मटण तर लय आवडते. पुसल्यात पप्पा मेकअप करत. पप्पा येताव का नाही? पप्पा पप्पा
अगं आलो की दम बिम काढते का नाही? हा
मला इतकं मटण आवडतंय, तुम्ही मेकअप करत बसला.
अगं तुला तुला एकटीलाच आवडतंय काय? मला बी आवडतंय. येडी नाही गणपती राहू दे, आज मटण खायचंय. चल चांगलं एक अर्धा किलो आणू.
गवारे मला किती द्यायचं मटण?
अर्धा किलो लावा, लय नका देऊ.
अर्धा किलो भागतं का? घ्या की सव्वा किलो, किलो सव्वा किलो गाड्यासारख्या गडी राव तुम्ही.
अहो माझ्या पप्पाला तेवढा पगार नाही व, तुम्ही देत असला तर द्या फुकाट.
अगं आखी टेंभूर येऊन बसली तर मटण द्या मटण द्या फुकट म्हणल्यावर लय बोलते ग. एवढा एवढा जीव तुझा, घेऊन जा तुझ्या पुरता अर्धा किलो.
मग कशाला म्हणताय व? मग द्या की अर्धा किलो.
ए दिलं ग बाई. हो
पेमेंट केलंय पप्पानी ऑनलाईन.
बर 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 बर.
येऊ का?
अच्छी
बसलोय बघ, आलं बघ आडवच.
काय राव गावारे,
गार शेंग्या.
कुठे गेलता? काय गावारे कुठे गेलता? पिशवी पिशवी
कुठ नाही गेलतो चिंग्या, मम्मीला औषध आणाय गेलतो.
हा अरे ती मग हिच्या आईला आयुर्वेदिक औषध आणायला गेलतो रे तिकडं.
आयुर्वेदिक औषध? कसलं आयुर्वेदिक औषध? यात तर मटणाचा वास येतोय.
अरे नाही मटण नाही ह्यात. अरे आयुर्वेदिक औषध म्हणलं घाण वास येत नाही वय. काय लका.
काय बोलताय राव, आयुर्वेदिक औषध म्हणून मटणाचा वास येतोय यात ना?
अरे नाही चिंग्या, अरे आयुर्वेदिक तसलं त्याला तिच्या मम्मीला माग ही केलंय, मागितलंय, वास तसलाच येणार ना, मटणासारखाच वास येतोय. तुला काय वाटलं मटण आणलंय आम्ही?
हम्म, मटणाच आहे राव त्याच्यात.
अरे नाही चिंग्या, ऐकत झाला का मग तुझ्यावर माझ्यावर विश्वास नाही बाई.
बरोबर गावारे जातो मग.
हा बर बर, सर्दीला झाली वाटतं तुला.
हा रावले.
जा दवाखान्यात जा.
परे
काय
एक काम कर, तो इथं उभा राहा.
काय? हम्म हम्म
चिंग्या जर आला तर त्याला घरात येऊन देऊ नको.
हा
लय हावर पोरगा आहे ती. बघितलं का कसं आपल्याला अडवलं त्यांनी, काय आणले किती आणले, मटणच आणले का, कसं बोलत होता.
हम्म हम्म
हा तू काय कर, इथं थांब.
हा
हा मी तो हा इथं जर आला तर त्याला म्हणायचं आमच्या घरी काय मटण बिटन केलेलं नाही म्हणायचं.
हम्म मी असंच थांबते.
हा
वास आला तर बघ रे की दुसऱ्याच्या घरात वास आलाय.
हा असं बोल. मी तर वर मम्मीला मटण देतो शिजवायला आणि त्याला थोडी मदत करतो.
हम्म
आणि तुला जर नाहीच ऐकलं, लयच घरात यायला लागला तर मला आवाज दे, मी येतो लगेच.
हा
हा
हम्म.
प्रगती काय करते का?
हो. अहो काय नाही आवडत होती.
हो मटण आणलं ह्याच्यात, मस्तपैकी कर काय.
हा बर करते, पण तुम्हाला आता काय काम आहे का?
हा नाही मला काय काम नाही.
मग मला थोडी मदत करता का?
काय करायचे?
लसूण सोलून देता का?
हा ती पटकन लसूण दी, कोथिंबीर दी, सगळं दी, सगळं करू करू लागतो तुला. हा
बाई नवरा कधी तांब्या भरून सुद्धा जेवताना घेत नाही आणि आज मटण नाही म्हणल्यावर कसं पुढं पुढं काम करायला लागले तर.
हे काय बस.
हो काय कोथमीर बी नीट करा.
हा हा मदत करतो त्याचं काही नाही, तिसरंच रान हानी ती.
हम्म तवर मी खोबरं चिरते
हा चिरचिर.
बया चिंग्या आलं गे, ह्याला कसं पाठवू?
मग परे शिजलं का नाही मटण?
अरे चिंग्या आमच्यात मटण नाही, मगाशी सांगितलंय ना.
अगं परे किती खोटं बोलतो, तुझा पापा बी खोटा आणि तू बी खोटी. घरात वास येतोय, मगाशी मला पिशवीला लागलंय की.
अजून काय असलं तर सांग, पटापटा करू लागतो. लय आग पडली पोटात बघ.
आणि तेवढं करा आणि पुन्हा कांदा चिर.
आणि चपात्या
चपात्या मी सकाळीच केले त्या.
चपाती केल्यात का? लय मोठे केल्यात का पण?
अहो लय मोठे केलेत, किती खायचं तेवढं खावा.
हा बरोबर चालतंय. आज काय नाही श्रावण, अग श्रावण कसा गेला माझ्या जीवाला माहिती, पोटच भरत नव्हतं माझं कसलंच.
कसं भरणार हे असं खायची सवय.
हा ना काय तर आज मात्र दहा एक चपात्याचा बुकनाच करतो.
दहा एक चपात्या? अय आम्ही काय खायचं?
हा केलं काय?
मी दहा चपात्या केल्या त्या, पाच तुम्हाला, परीला दोन आणि मला दोन.
दोन तीन टाक मग चालू लाईव्ह मध्ये
करू काय आता चपात्या?
कर की थोड्या वेळ काय लागतंय, मी करू लागतो वाटलं पिट्टी म्हणून देतो मी.
बाई म्हणजे अजून चपात्या करायच्या. अहो काय एवढा हावरा असतंय व्हय.
नाही एक तर श्रावण गेला, आग पडली पोटात.
बर बाबा करते.
अरे चिंग्या आम्ही नाही आणलं, दुसऱ्याच्या घरात वास येते.
खोटं बोल नको परे, तुमच्या पत्र्यात वास येतोय.
अरे चिंग्या लोकांचं फुकट फुकट खाऊन तुझं पोट फुटायला लागलं की.
माझ्या पोटाकडे जाऊ नको, तुझा पप्पा माझ्या इथे खायला येतो, मी का तुमच्या इथे यायचं नाही? सर परे तुमच्या घरातनच वास येतोय की.
अरे चिंग्या आमच्या घरात नाही रे येत. मी पप्पाला आमच्या माझ्या पप्पाला मी सांगितणार आहे, पप्पा पप्पा
तुमच्याच घरात नाही येतोय.
थांब ग, परीचा आवाज यायला लागलाय, थांब मी आलो. का ओरडायला लागली?
पप्पा
आईला ही चिंग्या आलाच का? काय चिंग्या?
काय राव काय राव तुमच्या पत्र्यात वास येतोय की मटणाचा.
अरे आमच्या कुठं पात्र्यात वास येतोय? अरे शेजाऱ्याने बी,
तसंच म्हणत होता पप्पा आता बी.
अरे शेजाऱ्याच्या पात्र्यात वास येतोय. काय लागा चिंग्या, तुझ्या घरी मी मटण खायला येतो आणि माझ्या घरी मी तुला बोलवणार नाही वर. काय लाका?
काय राव खोटं बोलताय, तुमच्याच पत्र्यात वास येतोय.
अरे नाही लागा खोटं बोलवत. पात्र्यात शेजाऱ्याने आणले, त्यांचं पत्र्याच घर नाही होई.
राव तुमच्या पत्र्यात नाही, ते शेजाऱ्याचं घर किती लांब आहे.
अरे तो वारा इकडून येतोय बघ की तू, तोक तोक पानं सुद्धा इकडे हलते तीन. काय लका या बघ चिंग्या, मी जर मटण आणलं ना तर तुला शंभर टक्का बोलवणार. लका तू मला बोलवतोय म्हणल्यावर मी तुला का नाही बोलवणार? हा नाही नाही भावा, तू माझा दोस्त आहे का नाही?
काय राव गावारे बोलताय, तुमच्याच पत्र्यात
हा मग आणलं का नाही मी तुला बोलवणार. मी तिथनच तुला नसतं गाडीवर म्हणलं असतं बस आम मटण आणले आज जेवायला. हा नेक्स्ट टाइम मटण जर आणलं तर तुला बोलवणार. आता जा घरी. हा हा जा.
चालतंय जात बरोबर.
चल कसा तरी कटावला लय तिच्या आईला हावर. अगं ते चिंग्या आलता, कस तरी कटावला.
होय.
मगाशी बी रस्त्यातच आडवा आला पिशवी घेऊन म्हणत होता मटण आहे का मटण आहे का. लय हावर पोरग आहे ती.
होय,
आणि मग काय तर त्याच्या घरी नुसता एकदा गेलो तर ती माझ्या मागं टपूनच लागलाय.
पण हाकलला का त्याला, बघितलं का नाही?
गेला गेला आता नसतोय. त्याला म्हणले मी नेक्स्ट टाइम आणलं की मी तुला नक्की बोलवतो. हा चलतंय, काय काम असले तर दे पटापटा.
हम्म बर.
अजून काय अद्रक बिद्रक काय?
नाही काय आता तेवढंच का. नाही मी चिरलंय, खोबरं बी चिरलंय आणि अद्रक बी चिरलंय.
अगं आणखी ग किती वेळ लागतंय ग?
अग मम्मी आणखी लिंबू मीठ आणखी
पाणी बी आण.
अन्न कांदा बिंदा काय बी आणलं नाही.
रुको जरा, सबर करो.
पाठीमाग बघा जरा कोण येऊन बसलंय.
आजी घ्या तू कवा आला?
तुम्ही तिकडे कांदा लिंबू घेत होता का, मी तवा आलो.
हाय लक्कावा येऊन टपाकला, कळलं सुद्धा नाही का?
वाडा जेवायला किती खोटं बोलताय, म्हटलं नाही आता कुठं आलं.
ए दी बाय त्याला
धर बाबा, मी करते ताट.
तर बरे आपण दोघात खाऊ.
काय आ मम्मी पप्पा म्हणाले
काय बाबा,
जरा खोटं बोलायचं बंद करा.
मग
आता ही कुठं मटण आलं.
अरे खाकीला का आता द्यायला लागलो की खोटं बोलतो खोटं बोलतो, खाला का?
छे. सर्दीनं बेजार केले अहो वहिनी.
सगळं राडाच केला.
अरे देवा, अरे जरा बारीक शिंकायचं होतं की, बघ किती मोठ्याने शिंकलाय.
बघा बाबा.
सगळ्या ह्याच्यात गेलं.
बया चिकन तर सगळ्या ताटात शिक्का मारली.
खायला बी मिळणार नाही.
अरे चिंग्या, आता गणपती यायच्यात आणि आजचा दिवस होता खायचा, आणि त्यातून तिथून शिंक मारून सगळा राडा केला बघ. आता गणपती बसू तर खायला मिळायच नाही. अरे ह्याला पैसे नव्हतं, या उसनं आणलं होतं पैसे. उगाच.
राहू द्या, माझी माझी शिक मला चालते, तुम्हाला नसली चालत तर उठा.
अंदर खा. खा. आयला हौसानं आणलं होतं मी अर्धा किलो आणि शिंक मारली त्याच्यात.
तुम्ही लय बेकार माणूस आहे तर. खायला सुद्धा मिळलं नाही आणि आता दहा दिवस अजून नाही मिळणार.
आता माहिती आहे गणपती लागणार तर गणपती संपलं तर खायला मिळत नाही. आता खाऊन टाक सगळंच.
खातो खातो तिकडे.
खातो खातो.